राज्याचे नूतन कॅबिनेट मंत्री हसन मुश्रीफ, दत्तात्रय भरणे आणि नरहरी झिरवाळ यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीनं हसन मुश्रीफ, नरहरी झिरवळ आणि दत्तात्रय भरणे यांनी नागपूर इथं पार पडलेल्या शपथविधी सोहळ्यात मंत्रिपदाची शपथ घेतली. शपथविधीनंतर सोलापूर शहर काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं नूतन कॅबिनेट मंत्री हसन मुश्रीफ, नरहरी झिरवळ आणि दत्तात्रय भरणे यांना शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, परिवहन समितीचे माजी सभापती आनंद मुस्तारे, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, प्रांतिक सदस्य महेश निकंबे, VJNT सेलचे रुपेश भोसले, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, सामाजिक न्याय विभाग कार्याध्यक्ष अनिल बनसोडे, शहर मध्य विधानसभा अध्यक्ष अल्मेराज आबादीराजे, सोशल मीडिया कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, हुलगप्पा शासम, शहर संघटक माणिक कांबळे, लखन जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज यांची प्रतिमा आणि प्रसाद देऊन त्यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.